आज आपण सर्व शिर्डीकर ही जी ग्रामसभा त्या अत्यंत दोन तरुणांचा खून झाला आणि त्याच्या निषेधार्थ आपण ही ग्रामसभा घेतोय. आतापर्यंत पहिल्यांदा ग्रामसभेला एवढी प्रचंड गर्दी लोक आलेले आहेत, त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आहे. शिर्डीकर त्रासलेले आहेत. पोलीस स्टेशनला अनेक वेळा संपर्क करूनही, अनेक वेळा तक्रारी करूनही त्याची दखल कुणी कधी पोलीस स्टेशननी घेतली नाही. अनेक असे विषय आहेत, अनेक अशा घटना आहेत <clears throat> सर्रासपणे आपल्या शिर्डी गावात होतात. दोन नंबरचे लोक, दोन नंबरचे व्यवसाय करणारे लोक आहेत, बेकायदा वाहतूक आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक चोऱ्या माऱ्या करतायत, चेन स्नॅचिंग करतायत, पीक पॉकेटिंग करतायत. आणि आपण वेळोवेळी पोलीस स्टेशन जाऊन त्याचा निषेध करतो. वेळोवेळी आपण जे मान्यवर इथे उपस्थित आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, आजी माजी नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, आपण अनेक वेळा जाऊन पोलीस स्टेशनला या संबंधित तक्रार केलेली आहे. मध्ये सुजित गोंदकरच्या तिथं गोळीबार झाला दिवसाला सकाळी 9-10 दरम्यान. 2-3 दिवसानंतर सर्व मान्यवर आपण पोलीस स्टेशनला गेलो, 1-1.5 तास चर्चा झाली. मी त्याच्यावर काहीच बोललो नाही. आपले सन्माननीय माजी नगराध्यक्ष बापू मला तुम्ही काहीच बोलले नाही. म्हणजे 25 वर्षापासून 2001 पासून जसे आपण नगरपालिकेत प्रतिनिधी म्हणून आलो, ज्ञानेश्वर आबा होते, अशा 2001 पासून आपण अशा अनेक तक्रारी पोलीस स्टेशनला केल्या. कधी काही झालं? कधी रिझल्ट मिळाला? त्याच्यामुळे पोलीस स्टेशनकडून अपेक्षा करायचं काही कारण नाही. हे जे चाललंय हे फक्त आणि फक्त साईबाबांच्या भरोश्यावर चालू आहे. म्हणजे तुम्ही बघा, आता गुन्हेगारावर कारवाई करा म्हटलं की गावात येणार मार्केटला दुकानदारावर कारवाई.
दुकानाच्या आतमध्ये येऊन, म्हणजे एकदा मध्ये 5-6 महिन्यापूर्वी saibaba संस्थांचे टेंडरमधले कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचारी अचानक मोहीम आली आणि धडाधडा सगळं तोडून टाकलं. ते गेले सामान उचलून घेऊन. काय झालं म्हणे गुन्हेगारावर कारवाई. अरे हे गुन्हेगार आहेत का? हा, ग्रामस्थ बसले. हे सर्रास म्हणजे गुन्हेगारावर बोलायला गेलं की चांगल्या जे गावात एक नंबरमध्ये व्यवसाय करणारे लोक त्यांच्यावर कारवाई होती. म्हणजे 2 नंबरचे लोक आहे ना ते सुरक्षित आहे गावात. तुम्हाला सांगतो, एक नंबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास आहे. सगळे नियम अटी कोणाला आहे? एक नंबर व्यवसाय करणार. आणि 2 नंबरचे लोक गाव चालू राहिले. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे लोक भाई झाले. माझं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळे मान्यवर समोर आहेत, व्यासपीठावर आहेत, माझा कोणाला अनादर करायचं नाही मला, पण गुन्हेगारांचे आका आपण होऊ नका. आपण गुन्हेगारांचे आका होऊ नका, गुन्हेगारांच्या वाढदिवसाला जाऊ नका. गुन्हेगारांचे कोणी जर फ्लेक्सवर फुटलं तर त्यालाही सांगा तू माझा फुट टाकू नको. त्याच्यावर काही राजकारण होत नाही. आपल्याला नगरपालिका निवडणूक लढायचं तेवढं लढू, आपल्याला काय राजकारण करता करू, त्याच्यासाठी गुन्हेगारांचा वापर करू नका अशी माझी सगळ्या मान्यवरांना विनंती आहे. बेकायदा वाहतूक चालते, त्याच्यावर पोलिसांना बोलायला गेलं ती बंद होत नाही. मी सांगतो, शिर्डीतल्या तरुणांनी ॲप रिक्षा घ्या, त्या पोलिसांना हप्ते चालवा, करा धंदे. शेवटी हे जे चालू बेकायदा जेवढं चालू आहे ना त्याला भीती नाही, त्याच्यामुळे ते करा. आता करणार काय दुसरं आपण? कोणी शिंगणापूरच्या गाड्या घ्या, कोणी ॲपे रिक्षा घ्या. आता कोणी सांगितलं होतं कोण पोलीस त्याच्या माध्यमातून सगळं चालतं, त्याला विचारून घ्या. दोन नंबर धंदे पण करा. मग आता काय करणार काय? आता काय त्याचं काय नाव घे, पोलीस कर्मचारी आपण काय नाव घेतलंय कोण? आणि सुरक्षित राहायचं असेल आपण वेळोवेळी एकत्र आलं पाहिजे. तक्रार पेढी ठेवलेली आहे, अनेक तक्रारी त्याच्यात येतात. आपण आहे ना, मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, आपले वाद आहे ना, रामनवमीला एक आपण 2 गट राहतात, अध्यक्ष आपले वाद होतात. म्हणजे मला तो विषय घ्यायचा नाही, मी काही कोणाचा अनादर करत नाही, पण असं झाल्यामुळं जे गुन्हेगार आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी कर्मचारी आहेत ते पाहता काय गावात एकात एक नाही.
एक मिनिट सर, गावं काय एकात एक नाही, त्याच्यामुळे हे सगळे गैरफायदा काही लोक घेऊन राहिले. पालखीला आपली गर्दी, कोण जातो कोण जातो, याची तक्रार कर त्याची तक्रार कर. दिवसभर saibaba ंच्या मंदिरात काही लोक पडले राहतात. काय त्यांना म्हणजे साक्षात्कार झाला का काय माहिती, ते अनेक लोक घेऊन येत राहतात दर्शन काय. अरे हे गैरप्रकार थांबवा. आपण सुद्धा काही गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो. पोलीस स्टेशनला आज विचारून घेतलं पाहिजे, आम्ही पहाटे किती वाजता उठायचं आणि रात्री किती वाजता झोपायचं, हे पोलिसांनी विचारून घ्या आणि आपला जीवनक्रम चालू ठेवा. हा, ते विचारा, हप्ते ठरवून घ्या, एकट्याने फिरायचं का चार लोक बरोबर घेऊन फिरायचं, आमचं संरक्षण आम्हीच करायचं का तुम्ही करणार, हे सगळं विचारून घ्या. याच्यापेक्षा आपल्याला काही उत्तर नाही. फार वेळ झालेला आहे, अधिक बोललो असेल तर कोणाच्याबद्दल मी मला काही कोणा म्हणजे अनादर करायचा नाही. एवढीच विनंती आहे का आपल्याला संघटित राहावं लागेल. येणारा साई भक्त सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. शिर्डी संस्थान, शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषद ग्रामस्थ निराकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ऐकलं कधी? आता मीडिया बसली समोर, तुम्ही कधी ऐकलं? किती तक्रारी आल्या तुमच्यापर्यंत? किती मीडिया समजा आमच्या समोर जाऊ, तुमच्या समोर किती तक्रारी पोलीस डिपार्टमेंट त्या पोलीस चौकीच्या माध्यमातून झाली? आपण एक उदात्त इथून ती चौकी दिली नगरपालिकेत, ठराव करून दिली आपण सुजित, बरोबर ना? काय उपयोग झाला त्याचा? आता आपण बऱ्याच निवेदनामध्ये मी असं वाचलं, तुम्ही ऐकलं, सचिन तांबेने वाचलंय, निलेश दादांनी, सुजितनी, मंगेश त्रिभुवननी, आपण आपल्यावर बंधनं घालून घ्यायला तयार आहे. व्यवसाय 11:30 वाजता बंद करा, फुलाच्या दुकानचे रेट लावा, बरोबर आहे की नाही? सकाळी इतक्या वाजता उघडा, जर कोणी फुल विक्रेत्यांनी भक्ताला लुटलं त्याच्यावर कारवाई करा, ज्याच्या हॉटेलमध्ये काही गैरप्रकारे व्यवसाय चालत असतील त्याला मकोका लावा. हे कोण म्हणतं? आपण. आणि पोलिसन काय करणार? मग एक काम करू ना, आपण जे असुरक्षित आहोत, आता कोण बोललं आपते, आपण जर असुरक्षित आहोत, माझं काय मत आहे, एवढा सगळा उपद्रव करण्यापेक्षा पोलीस स्टेशन आपलेच हप्ते ठरवून घ्या, आमचा जीव सुरक्षित राहील, आम्हाला सुरक्षित राहायचं बोलून घ्या.
नाही, याच्याप्रमाणे घ्या, तुमच्या उत्पन्नाप्रमाणे रेट ठरवून घ्या. उत्पन्नाप्रमाणे.
मला असं वाटतं एक डिपार्टमेंटमध्ये काहीतरी ती व्यवस्था असली पाहिजे. आम्हाला या गावात सुरक्षित राहायचंय, ठरवून घ्या.
त्याच्याशिवाय होणार नाही अशी परिस्थिती झाली. किंबहुना अशी परिस्थिती तयार केली काय असं वाटायला लागलं. काही कोणाला तुम्ही बघा, शिर्डी शहरामध्ये हा पालखी रोड घ्या, कणकू रोड घ्या, पिंपळ रोड घ्या, एअरपोर्ट रोड घ्या, भूसंपादन केले नगरपालिके प्रसारासमोर रस्ता भूसंपादन केला, त्याच्यावर बेकायदा वाहतूक, सगळ्या भक्तांना त्रास, शिर्डी ग्रामस्थांना चालण्याची सुद्धा मुश्किल, चालता सुद्धा येत नाही रस्त्यावर, बोलायला गेलं तर तो दादागिरी करतो, कोण आहे माहित नाही. नगर रोड ॲपे रिक्षा saibaba संस्थांनी एक पत्र दिलं, तत्कालीन कोण अधिकारी त्यांनी कलेक्टरला पत्र दिलं, उत्सव काळामध्ये 3 दिवस प्रचंड गर्दी असते, नगरमाळ रस्ता बंद करण्यात यावा. नगरमाळ गर्दी झाली, गर्दी झाली काय नाही झाली का रस्ता बंद, बॅरिगेट लावले, भक्तांच्या गाडीमध्ये यायचं बंद करायचं, भक्ताच्या गाडीमध्ये यायचं बंद केलं की ॲपे रिक्षा चालू. मी विचारलं हे ॲपे रिक्षा का चालू आहेत मग? तुम्ही भक्तांच्या गाड्या बंद केल्या, वाहतुकीचा त्रास वाढू नये किंवा वाहतुकीचा गर्दी होऊ नये म्हणून. त्यांनी सांगितलं ह्या रिक्षा भक्तांच्या सुविधेसाठी. म्हटलं ही कशी सुविधा? म्हणजे मंदिरात ते आले का त्यांच्या गाडीपर्यंत जायला त्यांना या रिक्षा आपण मध्ये चालू दिल्या. मी म्हटलं उलट करून बघा, ॲपे रिक्षा बंद करा आणि भक्ताच्या गाड्या चालू ठेवा, वाहतूक जाम होणार नाही. आज अशी परिस्थिती आहे. आज बॅरिगेट पाणी बाटली कोणाच्या पाणी बाटली.